अरे गागर सांडली तेलाची ग सईबाई ग बाई. गागर सांडली तेलाची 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 तेलाची. नवरीच्या बापानं धुम लाविली मालाची ग सईबाई ग बाई. धुम लाविली मालाची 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 मालाची. मांडवाच्या दारी चिकुल कशी याचा झाला ग सईबाई ग बाई. चिकुल कशी याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. चिकुल कशी याचा झाला बापा नवरीचा नाला ग सईबाई सईबाई ग बाई. बाप नवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला. मांडवाच्या दारी चिकुल नाही चिखलाई ग सईबाई ग बाई. चिकुल नाही चिखलाई बाई लई ग लई बाई लई. अशी नाली नवरीची आई ग सईबाई ग बाई. नाली नवरीची आई बाई आई ग बाई आई. मांडवाच्या दारी गागर सांडली तेलाची ग सईबाई ग बाई. गागर सांडली तेलाची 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 तेलाची. नवरीच्या बापाना धुम लाविली मालाची ग सईबाई ग बाई. धुम लाविली मालाची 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 मालाची. मांडवाच्या दारी रुसली जाव रुसली नेनंती ग सईबाई ग बाई. जाव रुसली नेनंती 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 नेन. चोळी पातळाची घडी भाऊ करीतो इनंती ग सईबाई ग बाई. भाऊ करीतो इनंती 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 इनंती. मांडवाच्या दारी आयराची ठेला ठेली ग सईबाई ग बाई. आयरची ठेला ठेली बाई ठेली ग ठेली बाई ठेली. आपल्या बंधूचा आयर मी तर वरच्यावर जेली ग सईबाई ग बाई. मी तर वरच्यावर जेली बाई जली ग जली बाई जली. मांडवाच्या दारी नेसू नाही काळा निळ ग सईबाई ग बाई. नेसू नाही काळा निळ बाई निळ ग निळ बाई निळ. आपल्या रागूचा एर नेसन देवकाचे येळ ग सईबाई ग बाई. नेसन देवकाच्या येळ बाई येळ ग येळ बाई येळ.
आयर मीर तो आयरा लाली मोदी ग सईबाई ग बाई, आयराला आली मोदी बाई मोदी ग मोदी बाई मोदी. सोयरा चढाचा मधी ग सईबाई ग बाई, सोयरा चढाचा मधी बाई मधी ग मधी बाई मधी. शकटाच्या पारावर हिऱ्या सुपराची डाल ग सईबाई ग बाई, हिऱ्या सुपर्याची डाल बाई डाल ग डाल बाई डाल. बाळाला मापाल्या टिळा लावून गेले काल ग सईबाई ग बाई, टिळा लावून गेले काल बाई काल ग काल बाई काल. भवाराच्या वाड्या बाजा वाजत सरळ ग सईबाई ग बाई, बाजा वाजत सरळ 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 सरळ. बाळाचं मय आलं रुपया नारळ ग सईबाई ग बाई, आलं रुपया नारळ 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 नारळ. बिडकींच्या ग मोंड्यावरी कोण हिंडतो इनाचा ग सईबाई ग बाई, कोण हिंडत उन्हाचा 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 उन्हाचा. बाळ मापाला स्वामीनाथ बस्ता बांधित सुनाचा ग सईबाई ग बाई, बस्ता बांधित सुनाचा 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 सुनाचा. पाचच्या पन्नास तुम्ही बघीवरल्या मोजा ग सईबाई ग बाई, तुम्ही बघीवरल्या मोजा बाई मोजा ग मोजा बाई मोजा. तुम्ही बघीवरल्या मोजा ग सईबाई ग बाई, सुन पाया गेला राजा बाई राजा ग राजा बाई राजा. आयन बयानो किती येऊ का कुली ती ग सईबाई ग बाई, किती येऊ का कुलती बैलती गलती बैलती. बाळाच्या मपल्या हाळ येळदीची होती ग सईबाई ग बाई, येळ हळदीची होती बाई होती ग होती बाई होती. नवरदेवाचा गतांगा ता नवरदेवाचा गतांगा जुवास गट पिवळा ग सईबाई ग बाई, जुवास गट पिवळा पिवळा पिवळा. वर मी माई घेतील एकाचा सवळा ग सईबाई ग बाई, घेतील एकाचा सवळा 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 सवळा. सुमुख ग पावाई लळाच्या दांडीवरी ग सुनबा सईबाई ग बाई इल्लळाच्या दांडीवरी बैवरी गवरी बैवरी. बोलते राधाबाई घ्यावाले कसून मांडीवरी ग सईबाई ग बाई घ्यावाले कसून मांडीवरी बैवरी गवरी बैवरी. मांडवाच्या दारी नक घालू यारा जरा ग सईबाई ग बाई नक घालून यारा जरा बाई जरा ग जरा बाई जरा. बोला त्या बाळाला उचल नवरी चाल घरा ग सईबाई ग बाई उचल नवरीने चाल घरा बाई घरा ग घरा बाई घरा. नवरदेवाचा ग बाप तांग्या बैला सजला ग सईबाई ग बाई तांग्या बैला सजला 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 सजला. नवरीचा बाप मांडव घालून निजला ग सईबाई ग बाई मांडव घालून निजला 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 निजला. सरल दळणा स पीठ भरी त्या थाळ्यात ग सईबाई ग बाई पीठ भरी त्या थाळ्यात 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 थाळ्यात. अशाच सोन्याच्या चाईत राजा मारुतीच्या गळ्यात ग सईबाई ग बाई राजा मारुतीच्या गळ्यात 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 गळ्यात. सरल दळण सर सरल दळण सरती वै सरस्वती ग सईबाई ग बाई सरती वै सरस्वती बाई पती ग पती बाई पती. जात्याच्या पाळूला महादेव पार्वती ग सईबाई ग बाई महादेवन पार्वती बाई बती ग बती बाई बती. Thank you बाई अक्का, दम लागतो गो फार.
Thank you नाही, मी तुम्हाला thank you म्हणते.
आता मला तरी काय माहिती.
आता इंग्लिश शिकल्या तुम्ही. हां.
आता आता आम्हाला दाखव आमचं.